नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेचा अठरा जुलैचा भाग खूपच छान पाहायला मिळणार आहे आपल्याला. व्यंकू महाराज हतबल होऊन खाली बसलेले असतात. त्यांना खूपच वाईट वाटत असतं. इकडे विठूने सांगितल्याप्रमाणे इंद्रायणी कीर्तन करायला तयार झालेली असते. व्यंकू महाराज खाली बसलेले असतात हे पाहून सगळ्यांना खूपच वाईट वाटत असतं. सगळेजण उभे राहिलेले असतात आणि इकडून मागून कोणीतरी बोलतं, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, असं गाणं सगळ्यांना ऐकू येतं. सगळे एकदम मागे वळून पाहतात तर इंदू असते आणि इंदू पुढे येते आणि व्यंकू महाराजांच्या जवळ जाते, त्यांना उठवते आणि त्यांच्या जागी उभं राहते. पहिलं ती आसनाचा आशीर्वाद घेते आणि इकडे सगळे शॉकच असतात. आता ती पाहत असतात की ती पुढे काय करते. ती त्या आसनावरती उभी राहते. ती थोडी पहिल्यांदा घाबरलेली असते, पण नंतर ती तबला पेटीवाल्यांना सांगते, तुम्ही ताल द्या, खुणवून सांगते ती त्यांना. आणि मग विठुरायाचा आशीर्वाद घेते आणि सुरुवात करते, जय जय राम कृष्ण हरी असा गजर सुरू ती करते. तिचे मित्रमंडळी लगेचच तिला साथ द्यायला मागे उभं राहतात. सगळे तिच्याकडे पाहतच असतात. तिने कीर्तन सुरुवात केल्यावरती सगळे आपापल्या जागी बसतात. तिचा गजर सुरूच असतो. सगळे अगदी तल्लीन होऊन आनंद घेत असतात. इकडे आपण पाहतो तर काय, गोपाळ पिशवी घेऊन घराबाहेर पडलेला असतो. त्याला मोठ्या बाईंचे शब्द आठवत असतात. तुला जमत नव्हतं तर कशाला करायचं कीर्तनकार होण्याचा हट्ट, घराण्याची अब्रू घालवून बसशील. आणि हे तर काहीच नाही, तुझ्या बाबांच्या तोंडाला काळं फासलं जाईल त्याचं काय? गोपाळ, तू अभ्यासात हुशार आहेस पण कीर्तनाच्या बाबतीत दगड आहेस. हे सगळं त्याला मोठ्या बाईंचे शब्द आठवत असतात. जाताना त्याला मोठ्या बाईंनी पैसे दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं, फाट्यावरती रिक्षा करायची आणि थेट तालुक्याचं गाव गाठायचं. म्हणून तो चालत चालत रिक्षाच्या स्टॉपवरती आलेला असतो. त्याच्या मनात गोंधळ सुरूच असतो. इकडे इंद्रायणीने कीर्तनाला सुरुवात केलेली असते. ती बोलते, व्यंकू महाराज म्हणतात विठुराया पाठीराखा असतो, म्हणून पहिला नमस्कार विठुरायाला. सगळे विठुराच्या पाया पडतात. मग ती म्हणते, व्यंकू महाराज नेहमी कीर्तनामध्ये एक ओवी म्हणतात, श्रोते जगदेची मूर्ती असे, कीर्तन ऐकणाऱ्यांमध्ये पण देव असतो, म्हणून दुसरा नमस्कार तुम्हा सगळ्यांना. आता मी तुम्हाला नमस्कार केले की नाही, मग आता हे लेकरू लहान आहे, नवीन आहे, त्याला तुम्हाला सांभाळून घ्यायला लागतंय बरं का, म्हणा विठ्ठल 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 असं ती म्हणते. पुढे ती सांगते, तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये आपल्याला काय सांगतात. ती लगेच पेटी तबला वादकांना ताल धरायला सांगते आणि माझ्या वडिलांची मिराशी गा देवा असा अभंग म्हणायला सुरुवात करते. सगळे अगदी तल्लीन झालेले असतात. मोठ्या बाईंना मात्र खूपच राग येत असतो. त्या रागाने तिच्याकडे बघत असतात. व्यंकू महाराज कौतुकाने पाहत असतात तिच्याकडे. अभंग संपतो. ती म्हणते, कळलं का माऊली, तुकाराम महाराजांनी आपल्याला काय सांगितलं आहे? आणि मग ती त्या अभंगाचा अर्थ सांगायला सुरुवात करते. इकडे आपण पाहतो तर काय, गोपाळला समजतच नसतं की जाऊ की नको जाऊ. त्याला खूपच वाईट वाटत असते. तो रडत असतो आणि रिक्षाकडे बघत असतो. इकडे इंदू तुकाराम महाराजांच्या ओवीचा अर्थ सांगत असते, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मिराशी म्हणजे काय? अहो, राशी म्हणजे राशी भवितले भविष्यातली राशी नाही, असं म्हटल्यावर सगळेच हसायला लागतात. इंदू बोलते, राशी म्हणजे धान्याच्या राशी आणि ज्यांच्याकडे धान्याच्या राशी येतात त्यांना काय म्हणायचं? मिरासदार, वतनदार, बक्तेदार. तर तुकाराम महाराज म्हणतात त्यांच्याकडे पण मिरासदारी आहे, पण ही मिराशी कशाची आहे? पैसा अडक्याची आहे का? नाही. गाडी बंगल्याची आहे का? नाही. ही मिराशी भक्तीची आहे. नंतर ती म्हणते विठ्ठल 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 असा परत गुजर गजर सुरू होतो. इकडे गोपाळला कोणीतरी ओ माऊली असा हाक मारल्याचा आवाज येतो. तो मागे वळून बघतो तर विठू पंढरपूरकर उभा असतो. गोपाळ त्याला विचारतो, तुम्ही कोण? मी ओळखतो का तुम्हाला? त्यावर विठू म्हणतो, नाही, तू अजून नाहीच ओळखत मला, पण मी ओळखतो ना तुला. तू तू गोपाळ असं म्हण ना. तर तो असं काही गोपाळ म्हणतो, असं कसं होईल? त्यावर विठू फक्त हसतो आणि म्हणतो, असं झालंय माऊली. बरं ते सोडा, ते महत्त्वाचं नाहीये. कीर्तनाची भीती वाटली म्हणून तू आपल्या घराला, आपल्या माणसांना सोडून निघालास. हे ऐकून गोपाळला धक्काच बसतो. पळून जायचं होतं तर मग का थांबलायस? जायचं ना पळून. पण पाय निघत नव्हता ना. मनात द्वंद्व सुरू होतं की जाऊ की नको जाऊ. कोणीतरी सांगितलं की जा पळून म्हणून निघाला लगेच, पण तू जाऊ शकला नाहीस, कारण गोपाळचा तो स्वभावच नाहीये पाठ दाखवून पळून जाण्याचा, बरोबर ना? असं विठू गोपाळला बोलत असतो. इकडे इंदूचं कीर्तन मस्त रंगात आलेलं असतं. ती सांगत असते, तुम्हाला माहीत आहे का तुकाराम महाराजांकडे तीनशे वर्षांपासून आषाढी आणि कार्तिकीची वारी होते. म्हणजे तीनशे वर्षांपासून भक्तीची परंपरा होती, कळलं का? आता मला सांगा, एखादे वडील त्याचे सगळे पैसे कोणाला देतात? आपल्या मुलालाच की नाही? सगळे हो म्हणतात. नंतर ती बोलते, आपल्या घरातील मायमाऊली राब राब राबते ती कोणासाठी राबते? आपल्या लेकरासाठीच ना. तुकाराम महाराज म्हणतात, संत म्हणजे आपले आईबापच असतात. तर ही मिराशी फक्त जन्म देणाऱ्या आईबापांनी नाही दिली, तर सगळ्या संतांनी दिली आहे. आणि नंतर परत विठ्ठल विठ्ठलचा गजर सुरू होतो. सगळं वातावरण भक्तिमय झालेलं असतं. इकडे विठू गोपाळला म्हणतो, ओळखतो की नाही मी तुला? घरी परत जायची इच्छा आहे पण भीती वाटते ना, वडील रागावतील, चिडतील. गोपाळ म्हणतो, त्यांनी रागवावं, ओरडावं असं मला खूप वाटतं. अहो दुःख नाही, उलट आनंदच होईल त्याचा. पण त्यांची वाचा परत येणार नाहीये. ते आतल्या आत स्वतःला त्रास करून घेतील आणि ते मला पाहवणार नाही. विठू म्हणतो, चांगलं आहे, वडिलांचा विचार करतोस, त्यांच्या मनाचा विचार करतोस, हे खरंच खूप चांगलं आहे. मनातल्या मनात त्रास करून घेऊन कुढत राहणं कधीही वाईटच. तुझ्या वडिलांसाठीही वाईट आणि तुझ्यासाठीही वाईट. तुझ्या मनात जे चाललंय ना, तुझ्या मनात जे काही आहे ना, ते स्पष्टपणे तुझ्या वडिलांना तू सांगितलंस तर सुरुवातीला ते चिडतील, थोडासा त्रास होईल त्यांना, पण ते समजून घेतील. हे तुला सोपं नाही का वाटत? गोपाळ विचार करू लागतो आणि विठूच्या बोलण्यावर आणि तो विचारतो, कोण आहात तुम्ही? त्यावर विठू म्हणतो, माझी ओळख तुला लवकरच पटेल. विठू चला असे गोपाळला खुणवतो. मग गोपाळ जायला निघतो. त्याच्या पाठीमागे विठूही निघतो. इकडे इंदू कीर्तन करताना पुढे म्हणते, माझी तर आय माझे तर आई बाबा नाहीत, पण तरी मला मिराशी मिळाली आहे बरं का. तुकाराम महाराज म्हणतात तसं सगळ्या संतांकडून मिळाली आहे. सगळ्यांना खूपच छान वाटत असतं आणि माझ्या व्यंकू महाराजांकडून मिळाली आहे. व्यंकू महाराजांना तर खूपच भरून आलेलं असतं. विठुराया पाठीराखा हे मला व्यंकू महाराजांनी शिकवलं आहे. ती व्यंकू महाराजांच्या पाया पडते. नंतर ती रघुनाथांकडे बघते आणि बोलते, रघुनाथ काका, मी खरं सांगू का, गोपाळला ताप आला नाही आल, तो गायब झालेला आहे. तो कुठेतरी गेला आहे. तो कुठे गेला आहे हे काही माहीत नाही आहे. मग सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात आणि कुजबूज करू लागतात. इंदू बोलते, कोणाला काय न सांगता गेलाय बघा. व्यंकू महाराजांना तर फारच वाईट वाटत असतं. नंतर इंदू बोलते, घाबरू नका, माझा एक मित्र गेलाय त्याला आणायला, तो त्याला नक्की शोधून आणेल. जे काही झालं ना त्यात आमच्या व्यंकू महाराजांची काही चूक नाही बघा. त्यांची तर इच्छा नव्हती की त्यानं आषाढीचं कीर्तन करावं म्हणून त्यांची, कारण त्याची तयारीच नव्हती हो. गोपाळला तर खूपच टेन्शन आलं होतं त्याच्या मनातल्या मनात आणि ते कुणाला सांगताही येत नव्हतं. पण यात व्यंकू महाराजांचं काही चूक नाही आहे, त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. तुम्ही त्यांना बोलताय ना म्हणून मला खूपच वाईट वाटत आहे. मग रघुनाथ हात जोडतात, त्यांना खूपच वाईट वाटत असतं आपल्या वागण्याचं. नंतर इंदू बोलते, मनातलं मनात ठेवलं की गोपाळचं कसं झालं बघितलं ना. आता आपण पुन्हा कीर्तनाकडे येऊया. व्यंकू महाराजांना खूपच वाईट वाटत असतं. तर इंदू सुरुवात करते, तुकाराम महाराज काय म्हणतात, माझ्या वडिलांकडून मला ही भक्तीची मिराशी मिळालेली आहे, तशी तुम्हाला आणि मला मिळाली आहे ना, तर आपण या मिराशीचा सांभाळ करू आणि सगळ्यांवर प्रेम करू आणि माऊलीवर भक्ती करू. आज एकदम अभ्यास नसताना कीर्तनाला मी उभी राहिली आहे, काही चुकलं असेल तर माफ करा, चला म्हणूया. असं म्हणत ती हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा हे भजन म्हणायला सुरुवात करते. सगळे अगदी तल्लीन झालेले असतात. तेवढ्यातच व्यंकू महाराज उठून उभं राहतात आणि गायला सुरुवात करतात. त्यांची वाचा परत आलेली असते. इकडे मोठ्या बाई रागातच निघून जायला लागतात, पण व्यंकू महाराजांचा आवाज ऐकून त्यांना धक्काच बसतो. त्या लगेचच मागे वळून बघतात. तर व्यंकू महाराज भजन गात गात विठूच्या पाया पडतात आणि मग इंदूला येऊन मिठी मारतात. सगळेजण खूपच आनंदात असतात. सगळे उभा राहून टाळ्या वाजवायला सुरुवात करतात आणि भजन म्हणू लागतात. सगळ्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत असतात. इकडे गोपाळ आणि विठू मंदिरात येतच असतात आणि पाहतो तर काय, व्यंकू महाराजांची वाचा परत आलेली असते. ते भजन म्हणत असतात. इकडे मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्या कानावर हात ठेवतात. त्यांना हे सहनच होत नसतं. गोपाळला तर अश्रू अनावरच होतात. आणि आजचा भाग खूपच खूपच छान दाखवलेला आहे. व्हिडिओ.